आनंद भाऊ.
बाळापूर जंक्शनपासून तर उंदरीपर्यंतचं आपलं बी सीचं डांबरसुद्धा संपलेलं आहे. आता पुढचं पोर्शन आपण गावात फक्त ते दोन ॲप्रोचेस राहिले होते, पण ते ॲप्रोचेस पूर्ण करून पूर्ण युनिट उंदरी टू वर वरवंडपर्यंत जंक्शनपर्यंत ते आता लगेच सुरू होईल.
जे लिहू ते म्हणजे फायनल असं नाही आहे सर.
हा, नाही नाही नाही, बिलकुल नाही आहे, मान्य. आता विचार
आता तुम्हीच म्हटलं ना की तुमची सुद्धा बस यांच्याकडून सर्टिफाय करून घ्यावी लागते.
नाही नाही आता बघा की जर समजा एखाद्या गावच्या माणसाने आम्हाला डिमांड केली की या गावची गाडी सुरू करा, नाही नाही ऐकून ऐकून तर घ्या, तर ती बस सुरू करताना आम्ही मधल्या गावांचाही विचार नाही करत.
दाखवा ना आम्हाला ते डिमांड. हां,
आम्ही त्यांची जर डिमांड आली तर आम्ही नवनवीन बसेस कुठल्याही पॉकेटमध्ये सुरू करतो, ज्या की आमच्या रुरल ऑपरेशनच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणताय या कॉम्प्लिकेशन्समध्ये आम्ही नक्कीच नाही गेलोय. ते कुठलेही डॉक्युमेंट आमच्याकडे नाही आहे, यामध्ये कुठलंही दुमत नाही. आम्ही फक्त आमची हरकत की आमचा हा एकाधिकाराचा जो रूट आहे की स्टेज कॅरेज हे एस टी महामंडळच करेल, याच्यामध्ये जर हे येत आहे तर त्याच्यासाठी एनओसी दिली आहे की आम्हाला कुठली हरकत नाही, वीस किलोमीटर पर्यंत तुम्ही प्लाय करा. तेवढीच आम्ही किलोमीटरची अट दिली आहे. त्यामध्ये आता त्यांना या गावातून न्या, त्या गावातून न्या, त्या गावातून न्या किंवा एनओसी घ्यायची जबाबदारी ही that is there duty. आम्ही त्यांना किलोमीटरच्या हद्दीपर्यंत परवानगी दिलेली आहे की मनपा हद्दीच्या वीस किलोमीटर बाहेर दाखवतो.
मग तुम्ही ती परवा ती जी परवानगी दिली नाही नाही तुम्ही जी परवानगी वीस किलोमीटरची जे पेरीफेरीमध्ये त्या वीस पेरी वीस किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये परवानगी देताना तुम्ही हे लिहायला पाहिजे त्याच्यामध्ये की आम्ही सदरची परवानगी देत आहे, आपण संबंधित गावा गावाच्या सरपंचांची एन ओ सी आणि आर टी ओ डिपार्टमेंटच्या अप्रुव्हल आणा आणि चालू करा, असं तुम्ही का नाही टाकत त्याच्यामध्ये?
हा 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 त्याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये काय कॉम्प्लिकेशन येईल किंवा काय मतमतांतर होईल इतका अनालिटिकल
हो, तो गरीब माणूस कोर्टात जाऊ शकत नाही म्हणून हे सगळं चालू आहे.
ठीक आहे, ते काही हरकत नाही. आपलं जी हेल्दी डिस्कशन.
तेवढं तुम्ही.
उदयनगर उंदरी या रस्त्याचं काम गेल्या चार वर्षापासून प्रलंबित असून त्या ठिकाणी वेळोवेळी आम्ही उपोषण असतील, आत्मदहन असतील, हे आंदोलन अनेक वेळा त्या ठिकाणी केले. मात्र प्रशासन पूनम नांद्रा कंपनीच्या कंपनीकडे काय त्या कंपनीला पाठीशी घालण्याचं काम वारंवार त्या ठिकाणी करत आहे. आम्ही अनेक वेळा आत्मघातकी प्रयत्न या रस्त्यासाठी केलेला आहे, परंतु कंपनीवर अद्यापपर्यंत कुठलीही त्या ठिकाणी कारवाई संबंधित विभागाने आजपर्यंत केलेली नाही. आज दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या रस्त्याची अवस्था आज आता सध्या या ठिकाणी असे असत असे आहे की लोकांना त्या ठिकाणी खूप यातना त्या ठिकाणी सहन कराव्या लागत आहे. वेळोवेळी आम्ही आंदोलनं केले, उपोषणं केले, तरीसुद्धा अद्यापपर्यंत या रस्त्याचं काम पूर्णत्वास या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून असेल किंवा पूनम नांद्रा कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. आज आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता, पण पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आमची आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता यांची त्या ठिकाणी बैठक नियोजित करण्यात आली होती. या बैठकीत त्यांनी आम्हाला सदर एकतीस एक दोन हजार चोवीसपर्यंत या रस्त्याचं संपूर्ण काम त्या ठिकाणी पूर्ण करू असं या ठिकाणी लेखी पत्र त्यांनी दिलेलं आहे. अन्यथा का कंत्राटदारावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आणि आमची देखील अशी मागणी आहे की मा मागणी आहे की ज्यांनी या पत्रात शासनाच्या पत्रात आम्हाला ज्या प्रमाणे एकतीस जानेवारीपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण करू असं या ठिकाणी आश्वासन दिलं आहे. हे आश्वासन जर संबंधित विभागानं किंवा संबंधित कंत्राटदारानं पूनम नांद्रा कंपनी या कंस्ट्रक्शननं जर त्या ठिकाणी मान्य केलं नाही तर दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी आम्ही त्या कंपनीवर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करू आणि आम्ही या यानंतरचं आंदोलन जे असेल ते पोलीस प्रशासनाला अथवा न कळवता गनिमी काव्यानं त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल, याची सदर प्रशासनाने नोंद घ्यावी.